मध्ये राज्य सरकारची भूमिका राज्यातल्या जनतेला, विशेषतः मराठा बांधवांना आणि सर्वच राज्यातल्या बंधू भगिनींना समजावी या उद्देशानं आजची पत्रकार परिषद मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा एक सदस्य या नात्यानं, राज्य मंत्रिमंडळातला एक सहकारी या नात्यानं मी आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. थोडंसं सुरुवात करण्यापूर्वी एक 5 मिनिटं मी पार्श्वभूमी या संपूर्ण आंदोलनाच्या अनुषंगानं या ठिकाणी विशद करतोय. माननीय मनोज पाटील जरांगेंनी सुरुवातीला जे आंदोलन हातामध्ये घेतलं, जो विषय हातामध्ये घेतला तो मराठवाड्यातील 9 जिल्ह्यातील ज्या लोकांना निजाम काळामध्ये मराठा समाजातल्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळत होती, त्यांच्या कुणबी नोंदी होत्या, त्या लोकांच्या कुणबी नोंदीप्रमाणे त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं हा पहिला विषय माननीय मनोज पाटलांनी या ठिकाणी हातामध्ये घेतला आणि त्यानंतर राज्य सरकारनं ती भूमिका स्वीकारली. कुणबी ज्या नोंदी त्या 9 जिल्ह्यांमध्ये मराठवाड्यातले शोधायचं काम होतं, तिथं मोठ्या प्रमाणामध्ये ड्राईव्ह हातामध्ये आपण घेतला. जे दप्तर निजाम स्टेटमध्ये गेलं होतं त्या दप्तराच्या सुद्धा माहिती घेण्यासाठी आपले अधिकारी त्या सरकारकडे गेले. मध्यंतरी त्यांच्याकडं विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्यामुळं आचारसंहिता होती, पण ती संपल्यानंतर पुन्हा त्या कामाला आपण गती दिली. म्हणजे पहिला विषय जो माननीय मनोज पाटील जरांगेंनी घेतला होता त्याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय सरकारने घेतला आणि कुणबी नोंदी ज्यांच्या ज्यांच्या सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी स्वतंत्र कक्ष मराठवाड्यातल्या 9 जिल्ह्यांमधल्या प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये, प्रांत कार्यालयामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण सुरू केला, नंबर 1. तदनंतर मनोज पाटील जरांगे म्हटले की 9 जिल्ह्यातच नाही, सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. राज्य सरकारनं त्याच्या बाबतीत सुद्धा सकारात्मक भूमिका घेतली. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये याच्यावरती चर्चा झाली. सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना शासनानं आदेश दिले की प्रत्येक ठिकाणी ज्यांच्या कोणाच्या मराठा समाजातल्या बांधवांच्या भगिनींच्या जुन्या दप्तरामध्ये कुणबी अशी नोंद असेल त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. ती सुद्धा मागणी माननीय मनोज पाटील जरांगेंची आपण मान्य केली. तदनंतर माननीय मनोज पाटील जरांगेंनी सांगितले की आता सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा प्रमाणपत्र द्या.
याच्यामध्ये सुद्धा सरकार सकारात्मक आहे. सगळे सोयरे या शब्दाचा अर्थ काय लावायचा याच्या बाबतीत बरीच चर्चा झाली. राज्याच्या ॲडव्होकेट जनरलकडनं आपण त्यांचा अभिप्राय मागवला. त्याचं डेफिनेशन काय असावं, सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या काय असावी याच्या बाबतीत क्लिअर ओपिनियन आपण ॲडव्होकेट जनरल साहेबांचं घेतलं. जे 3 रिटायर्ड हायकोर्ट जज मराठा आरक्षण हा विषयासाठी सरकारला मार्गदर्शन करण्यासाठी एक मंडळ नेमलेलं आहे, त्या 3 माननीय निवृत्त उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती साहेबांचं सुद्धा याच्या बाबतीतला आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि या बाबतीत सुद्धा सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातलं प्रमाणपत्र देण्याच्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्या बाबतीत जर अध्यादेश काढावा लागत असेल तर तो अध्यादेश सुद्धा काढण्यासंदर्भातली कायदेशीर प्रक्रिया आपण सुरू ठेवलेली आहे. असं सगळं असताना पुन्हा आता 20 तारखेला यायचंच मुंबईला आणि मुंबईमध्ये लाखो मराठा बांधवांनी येऊन या ठिकाणी आंदोलन करायचं, ही जी माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांची भूमिका आहे ही कुठंतरी मुंबईमध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, ही लोकांना थोडासा त्याच्यापासून गैरसोय होणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येने माणसं मुंबईत आल्यानंतर मुळातच आपण सगळ्यांनी पाहिलं मुंबई किती कंजेस्टेड आहे, मुंबईचं जीवन हे मिनिटा मिनिटावर चालणार आहे आणि मग मुंबईवासियांना, मुंबईकरांना त्यांची सुद्धा त्या ठिकाणी अडचण होईल, राज्यभरातनं येणाऱ्या लोकांची सुद्धा तिथं अडचण होईल. सरकार, मी या ज्या गोष्टी आता सांगितल्या, ज्या ज्या मनोज पाटील जरांगे साहेबांनी सरकारबरोबर चर्चा केली, कुठेही सरकारनं नकारात्मक भूमिका घेतलेली नाही. एकमेव आंदोलन असं असेल मनोज पाटील जरांगेंचं की राज्याचे माननीय मुख्यमंत्री त्यांच्या पहिल्या आंदोलनाच्या वेळी स्वतः त्यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी गेले. राज्याचे मुख्यमंत्री एखाद्या आंदोलनाच्या ठिकाणी जातात हे कधीही महाराष्ट्रात घडलं नव्हतं, पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःचा प्रोटोकॉल, स्वतःचा मोठेपणा हा कुठेही आड येऊ दिला नाही. मराठा बांधवांसाठी आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखावी यासाठी स्वतः माननीय सीएम साहेब तिथे गेले. एवढंच नाही तर मंत्रिमंडळातले अनेक मान्यवर मंत्री हे वेळोवेळी, उदय सामंत साहेब अनेक वेळा गेले, संदीपान भुमरे साहेब अनेक वेळा गेले, गिरीश महाजन साहेब अनेक वेळा गेले, आमचे अतुल सावे साहेब अनेक वेळा गेले. आता ज्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आहे ते माननीय बच्चू कडू साहेब गेले, 2-3 दिवस झाले, म्हणजे गेल्या अर्धा दिवसापासून ते मनोज पाटील जरांगेंच्या संपर्कामध्ये आहेत. म्हणजे सरकार एवढं सकारात्मक प्रतिसाद देते, असं असताना केवळ अशा पद्धतीनं एकत्र लोकांना आणून किंवा लोकांना एकत्र येण्याचं आवाहन करून कुणाची गैरसोय होणार नाही, कुणालाही त्याच्यापासून त्रास होणार नाही, ही भूमिका मनोज पाटील जरांगेंनी घ्यावी. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारच्या वतीनं आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी मनोज पाटील जरांगे साहेबांना आवाहन करतो, विनंती करतो की त्यांनी उद्याचं आंदोलन करू नये.
त्यांनी अशा पद्धतीनं सरकार सकारात्मक भूमिका घेते. अजूनही जी व्याख्या सगळे सोयरे शब्दांची आपण केलेली आहे, ज्याच्या बाबतीत समजा अध्यादेश काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे. त्याच्यात सुद्धा अजून काही मनोज पाटील जरांगे यांना काही सूचना करायच्या असतील तर त्या सुद्धा सूचना आम्ही विचारात घेऊ. सरकार कुठेही मराठा समाजाच्या विरोधात नाही, इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावत नाही. इतकं स्वच्छ भूमिका ही सरकारची असताना आता बघा, अनावधानानं मोठ्या संख्येनं लाखो संख्येनं लोक मुंबईमध्ये आले. आपण येताना सांगतो शांततेत या, आपण आवाहन करतो, जे नेतृत्व आंदोलनाचं करतात ते आवाहन करतात, पण एवढ्या मोठ्या समाजामध्ये काही चार दोन माणसं अशी असतात की ते सगळं वातावरण खराब करण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि मग विनाकारण परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते. आणि मग परिस्थिती हाताबाहेर गेली की मग सरकारला सुद्धा परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी काही भूमिका घ्यावी लागती. आता आपण बघतो अनेक आंदोलनं पाठीमागे झाली, मग त्या आंदोलनामध्ये अशा पद्धतीने जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली. मग परत आंदोलनाची भूमिका घेणारेच लोक सरकारकडे पाठपुरावा करतात की आता आमचे गुन्हे मागे घ्या, आमच्या मुलांच्या नोकऱ्यांचा प्रश्न आहे, आमच्या मुलांना सातत्यानं कोर्टात हेलपाटे मारावे लागतात, आमचं व्हेरिफिकेशन जास्त म्हणजे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन ते आम्हाला मिळत नाहीत. मग सगळ्या पुढच्या गोष्टींचा विचार करून सरकार सकारात्मक असताना मनोज पाटील जरांगे साहेबांनी उद्या मुंबईला येण्याचं जे आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला केलेलं आहे ते मागं घ्यावं. सरकार चर्चेला सदैव तयार आहे, त्यांच्याशी अनेक वेळा चर्चा झालेली आहे आणि आतापर्यंत ज्या गोष्टी मी सांगितल्या या बाबतीत सरकार कुठेही नकारात्मक नाही, कुठली बाब सरकार दडवून ठेवत नाही. मी एकच गोष्ट जाता जाता सांगेन की काल का आज मी माध्यमांमध्ये पाहिलं की कोणी ट्रॅप लावलाय, कोण काय करतंय, अशा पद्धतीचं एक वक्तव्य मनोज पाटील साहेबांकडून आलं. ते म्हणले कुठल्या मंत्र्यांनी ट्रॅप लावलाय. अशी भूमिका राज्य मंत्रिमंडळातला कुठलाही मंत्री कधी घेणार नाही. राज्यात कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे, राज्यातल्या जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत, ही सगळ्या मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी आहे. त्यामुळं कदाचित मनोज पाटलांच्याकडे काही माहिती आली असेल, त्यांनी त्याची खात्री करावी. एखाद्या मंत्र्याबद्दल त्यांना कोणी काही इनपुट दिला असेल, जरूर माझ्यासारखा एक त्यांचा मित्र आहे, मंत्री आम्ही नंतर आहोत, माझे मनोज पाटील जरांगे पहिल्यापासून मित्र, त्यांनी मला सांगावं, त्यांना जे अनेक वेळा त्यांच्या माझं बोलणं होत असतं, त्यांनी जर मला सांगितलं की असं असं मला समजतंय, आम्ही जरूर त्याची शहानिशा करू. पण मी 110% सांगतो, कुठलाही मंत्री मान्य मनोज पाटलांच्या सगळ्यांना आदर आहे, त्यांच्याबद्दल सगळ्यांना प्रेम आहे आणि चर्चेतनं राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही अशी भूमिका उद्याच्या आंदोलनाबाबतीत मनोज पाटलांनी घ्यावी. त्यांनी त्यांचं आंदोलन रद्द करावं, राज्य सरकारला सहकार्य करावं. केव्हाही राज्य सरकारची 24/7 त्यांच्याशी या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी आहे. राहता राहिला प्रश्न, जे 54 लाख लोकांचे नोंदी सापडल्यात त्यांना 20 तारखेच्या आत प्रमाणपत्र द्या. हे जे माननीय मनोज पाटील सांगतायत, 54 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यासाठी एक प्रमाणपत्र द्यायचं झालं तर त्याची कार्यपद्धती कायद्यानं निश्चित केलेली आहे. त्याला माझ्याकडे आता सुद्धा त्याची माहिती आहे. त्याच्यासाठी किती कागदपत्र जमवावी लागतात, किती ठिकाणी अर्ज करावे लागतात, किती ठिकाणी त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करावं लागतं आणि घाई गडबडीमध्ये एखादं प्रमाणपत्र दिलं आणि उद्या ते चॅलेंज झालं आणि एका चॅलेंज झाल्यामुळं जर या सगळ्याच भूमिकेला, या सगळ्याच प्रक्रियेला जर समजा कोर्टात ती अडकून पडली तर घाई गडबड केल्यामुळं आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. जर सरकारनं कमिटमेंट केलेली आहे, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना अर्ज केल्यानंतर त्यांची सगळी कागदपत्र तपासून जे त्या निकषामध्ये बसतायत त्यांना प्रमाणपत्र देण्याबाबतीत सरकार कुठेही चालढकल करणार नाही. सरकारनं वेगळे कक्ष, स्वतंत्र कक्ष यासाठीचे प्रमाणपत्र देण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात, प्रत्येक प्रांत कार्यालयात, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात असे कक्ष केलेले आहेत. त्यामुळं सरकार एवढी सगळी भूमिका सकारात्मक घेत आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः सकारात्मक याच्या बाबतीत आहेत. जरी माननीय मुख्यमंत्री महोदय गेली 3 दिवस परदेशामध्ये होते, काल माननीय मुख्यमंत्री महोदय आल्या आल्या माझं त्यांचं या बाबतीत बोलणं झालं. आपण काय काय कार्यवाही केलेली आहे, आपण कशा पद्धतीने याच्यात पुढे जातो आहोत, याच्या बाबतीत सरकारच्या वतीनं ही भूमिका आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतोय. केव्हाही आम्ही कुणीही त्यांच्याशी मनोज पाटलांची चर्चा करायला तयार आहोत. त्यांनी अशा पद्धतीनं राज्याला उद्याच्या त्यांच्या आंदोलनामुळे कुणालाही सामान्य माणसाला तकलीफ होणार नाही, त्रास होणार नाही आणि कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, यासाठी मनोज पाटलांनी उद्याचं आंदोलन रद्द करावं यासाठी त्यांना सरकारचा मंत्री म्हणून मी विनंती करत आहे. धन्यवाद.
दुरुस्तीच्या
जरांगे पाटील म्हणतात की 20 जानेवारी
एक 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 जण विचारा, एक एक जण.
नावाखाली सरकार वेळ काढूपणा करते, तसंच उपोषण सोडवण्यासाठी आलेले 6 ते 7 मंत्री आता गेले कुठं, असा सवाल सुद्धा मनोज जरांगेंनी केला.
मी तेच म्हणतोय त्यांना, त्यांनी नकारात्मक भूमिका ठेवू नये. मी आता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, या गोष्टी केलेल्या मी उघड सांगतो, ह्या केल्यात ना, ज्या मनोज पाटील जरांगेंचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी झाल्या नव्हत्या. मग 6-7 मंत्री जे आले, त्यांनी जो शब्द दिला, त्यांनी जी चर्चा केली, त्यांनी ज्या वाटाघाटी केल्या, त्याप्रमाणे ही सगळी कार्यवाही झाली ना, कार्यवाही होताना चालू आहे ना, दिसतील आपल्याला. त्यामुळे त्यांनी निगेटिव्ह अप्रोच ठेवू नये, त्यांनी सकारात्मकतेने याच्याकडे बघावं. आणि केव्हाही मी परत परत म्हणतोय, त्यांच्याशी केव्हाही चर्चा करायला आम्ही तयार आहे. वेळ काढूपणा सरकार कुठेही करत नाही. हे बघा, मी मगाशी म्हटलं, घाई गडबडीमध्ये एखादा दाखला दिला, एखादं प्रमाणपत्र दिलं, ते उद्या कोर्टात चॅलेंज झालं आणि कोर्टानं जर माननीय न्यायालयाचं जर मत झालं की कुठेही काही न तपास करता डोळे झाकून सरकार प्रमाणपत्र देते आणि प्रमाणपत्र देण्याच्या सगळ्याच प्रक्रियेला जर दुर्दैवानं कोर्टानं काही आडकाठी केली किंवा मनाई केली तर सगळ्या लोकांना त्याचा त्रास होणार आहे. एक गडबडीत केलेल्या दाखल्यामुळं बाकीच्या लोकांना त्याचे परिणाम, दुष्परिणाम भोगायला लागू नये म्हणून सेफर साईडला सगळ्या गोष्टी आपण कायद्याच्या चौकटीत बसून कुणालाही दिलेलं प्रमाणपत्र पक्का असलं पाहिजे, पुढे रद्द होणार नाही, कोर्टात जरी गेलं तरी टिकलं पाहिजे, यासाठीचीच भूमिका ही सरकारची आहे.
साहेब, 20 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनाला जे मराठी नेते उपस्थित राहणार नाही त्यांना मराठा समाज बघून घेईल असा इशारा त्यांनी दिलेला आहे.
त्यांनी इशारा द्यायचा त्यांचं काम आहे, ते आंदोलन करतायत. मराठा समाज हा सगळा एकत्रच आहे. समाजाचे लोकप्रतिनिधी असतील, सामान्य कार्यकर्ते असतील, या सगळ्यांचीच भूमिका मराठा समाजाला न्याय मिळावं हीच आहे. न्याय मिळवण्यासाठी वेगवेगळे मार्ग असतात. कोण आंदोलनाचा मार्ग अवलंबतं, कोण लोकशाही पद्धतीनं विधिमंडळामध्ये, लोकसभेमध्ये विषय मांडून कायदेशीर पद्धतीनं तो सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतं, कोण सरकारकडे शिष्टमंडळ घेऊन आपली मागणी मान्य करून घेण्यासाठी वेगवेगळे आयुध आहेत, वेगवेगळे मार्ग आहेत. कोण आंदोलनाचा मार्ग अवलंबतं, कोण हिंसाचाराचा मार्ग अवलंबतं, कोण गांधीवादी आंदोलन तत्वाचा मार्ग अवलंबतं, वेगवेगळे मार्ग आहेत. पण मराठा समाज सगळ्या मार्गाने जरी आला तरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या अंतिम उद्देशाकरता एकच आहे. त्यामुळं प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आरक्षण मागण्याची.
साहेब, जरांगे पाटलांनी ट्रॅप लावलाय असं जे सांगितलं प्रसार माध्यमाला, तर त्या प्रसार माध्यमाने शहानिशा केली का?
मी तेच आता म्हटलं की समजा माननीय मनोज पाटलांचं असं काही त्यांच्याकडे इनपुट असेल किंवा त्यांना काही माहिती मिळाली असेल तर म्हणजे मी मंत्री म्हणून थोडंसं बाजूला ठेवा, माझे जे चांगले मित्र आहेत मी त्यांच्याशी नेहमी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत असतो, त्यांच्याशी चर्चा करत असतो. त्यांनी मला सांगावं की बाबा अमुक अमुक व्यक्तीबद्दल त्यांना काय माहिती मिळालेली आहे, आपण त्याची शहानिशा करू ना. पण मी जबाबदारीनं सांगतोय राज्याचा मंत्री म्हणून, आमच्या मंत्रिमंडळातला एकही मंत्री किंवा सरकारचा कुठलाही प्रतिनिधी अशा पद्धतीचं ट्रॅप लावणं वगैरे वगैरे अशी भूमिका कधीही घेणार नाही.
साहेब, सगळे सोयरे ह्या वाक्यामध्ये प्रेम प्रकरणाचा काही विषय आलाय का? म्हणजे प्रेम प्रकरण जी झाली, म्हणजे मराठा समाजातली मुलगी, वडील ब्राह्मण समाजातले, त्या सगळे सोयऱ्यांमध्ये हा.
सगळे सोयरे शब्दावर.
सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या काय असावी याच्या बाबतीत राज्याच्या माननीय ॲडव्होकेट जनरल यांच्याकडनं आपण त्यांचं काय डेफिनेशन असावी याच्या बाबतीत त्यांचं मत मागितलेलं आहे. परत मी सांगेन, रिटायर्ड 3 हायकोर्ट लॉर्डशिप जस्टिस यांचं एक मार्गदर्शक मंडळ आपण राज्य सरकारला सल्ला देते, त्यांचंही याच्या बाबतीत मत घेतलेलं आहे. आणि या बाबतीत मी एवढंच आपल्याला आता सांगेन की सगळे सोयरे शब्दाची जी डेफिनेशन आहे, जी व्याख्या आहे, या सर्व कायदेशीर चौकटीमध्ये जी बसणारी आहे त्या बाबतीत ती बसवून जर त्याच्यासाठी अध्यादेश काढावा लागत असेल तर अध्यादेश काढण्याची सुद्धा सरकार त्याच्या बाबतीत सकारात्मक विचार करत आहे.
म्हणजे लव्ह मॅरेजमध्ये कदाचित ब्राह्मण समाजातल्या एखाद्या व्यक्तीला मराठा समाजातलं कुणबी प्रमाणपत्र देऊन
मी जर तरच्या प्रश्नाला उत्तर देत नाही. आज ॲडव्होकेट जनरलने दिलेलं ओपिनियन माझ्या हातात नाही. 3 रिटायर्ड हायकोर्ट जज साहेबांनी त्याच्या बाबतीतलं जे मत दिलंय ते माझ्या हातात नाही, ते लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडे आहे. त्याच्या बाबतीत जी काय त्यांचं मत असेल ते शेवटी अंतिम कॅबिनेट पुढे येईल, मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा होईल आणि मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा झाल्यानंतर जर त्या बाबतीत अध्यादेश का ऑर्डिनन्स काढावा लागला तर त्या बाबतीत सुद्धा सरकार सकारात्मक आहे.
साहेब, स्थानिक पातळीवरती जर थांबवलं लोकांना, अगदी तुम्ही विनंती केल्याप्रमाणे, तर ते मुंबईला येऊ शकत नाही, पण असं स्थानिक पातळीवरती थांबवलं आहे का?
साहेब, गावं.
अजिबात नाही. हे बघा, हे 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 आंदोलनाचं प्रकरण सरकारला चर्चा करून आणि सामंजस्यानंच हे या प्रकरणामध्ये आम्हाला तोडगा काढायचा आहे.
मग स्थानिक पातळीवर का नाही थांबवत?
आम्हाला कुठेही अशा पद्धतीनं कुणावरती दबाव आणून, कुणावरती आडकाठी करून अशा पद्धतीची भूमिका राज्य सरकारची नाही. म्हणूनच आम्ही सतत माननीय, आता बघा, माननीय बच्चू कडू साहेब गेले 3 दिवस रोज जात आहेत. बच्चू कडू साहेबांना राज्य सरकारमध्ये दिव्यांग कल्याण विभागाचा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्यांना त्या कमिटीला दिलेला आहे. ॲज गुड ॲज कॅबिनेट मंत्री आहेत ते, मग ते स्वतः त्यांच्याशी चर्चा करतायत. मी आज आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतोय की आमची सुद्धा चर्चा करायची तयारी आहे. पण हे बघा काय होणार आहे, एवढी मोठ्या संख्येनं लोक मुंबईत आली, मुंबईमधल्या लोकांची गैरसोय होणार. मुंबईमधला माणूस मिनिटा मिनिटाला चालत असतो, म्हणजे मिनिटा मिनिटावर त्यांचे दिवस दिनक्रम त्यांचा ठरलेला असतो, त्यांची गैरसोय होऊ नये, बाहेरनं मुंबईत जाणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये, ही शेवटी आमची भूमिका आहे. आणि हे बघा, एखाद्या वेळी जर निगेटिव्ह इम्पॅक्ट गेला लोकांच्या मध्ये, जर असं तर बाबा आमची गैरसोय झाली, आमची अडचण झाली, सरकार सकारात्मक प्रयत्न करत असताना सुद्धा मग थोडं थांबायला पाहिजे होतं, सरकारला वेळ द्यायला पाहिजे होता. त्यामुळं माझी परत परत विनंती आहे की मनोज पाटील जरांगे साहेबांनी सरकारला सहकार्य करावं, सरकारची सकारात्मक भूमिका आहे.